काय?
त्याच्या हातात देऊन दे सिलेंडर. धर, ठेवून दे त्याच्या हातात.
दस दिलं त्याला.
हम्म. दक्षू, बेबीच्या डोळ्यांना बघ काय झालं, त्याचे डोळे पुसून दे.
कोणचे?
आईज आईज बघ ना त्याची, अशी साफ करून दे ना.
साप.
हातानेच कर.
कपडा द्या ना.
हातानेच कर, एवढे घाण नाही, असं हळूहळूच कर हाताने डोळ्यांना. हां, ओके.
झाला.
<laughs> तुझ्याकडे बघतो, स्माईल करतोय तुझ्याकडे बघ.
बेबी त्याची मम्मीकडे स्माइल करतोय.
हम्म. हो, दाखव ना.
डॅडी बीरचा फोटो.
हो, दाखव ना.
बेबी आहे ना, तो त्याच्या बेबीचा फोटो दाखवू, फोटो घेऊन घेऊ.
हां, ओके.
बेबी आजीला देऊन देऊ आपण. तिथे बेबी आहे ना छोटा, आजीच्या हातात मांडीवर झोपू त्याच्या.
हां हां, व्हेरी गुड.
हा, आजीच्या मांडीवर झोपेल हा बेबी. तो जाईल ना, त्याला आपण नाशिकला घेऊन जाऊ.
हम्म, आजी.
मला पप्पा,
मम्मीला.
मम्मी.
हां, ठीक.
बेबीला घेऊन जायचं फिरायला.
हम्म.
तर वाटलं का मग आजीकडे जायचं नाही.
हां, चालेल ना.
बेबीला सिलेंडर खेळायला देऊन देतो.
हातात अडकून दे त्याच्या.
हातात.
व्हेरी गुड. बघ किती छान पकडलं त्यांनी. <laughs> किती छान पकडलं, मस्त पकडून बसलाय रे. आता बेबीला मांडीवर घेऊन झोपून दे, त्याला झोप आली आता. केव्हाचा बसलाय तो. मांडीवर घेऊन झोपून दे. तुला शिकवलं ना कसं मांडीवर घ्यायचं? असं असं असं. तुझ्या मांडीवर घे, मांडी घालून झोपव.
त्याला आहे ना, आम्ही आहे ना ते दुसरी ह्या बेबीला दुसरी ट्रक पाहिजे.
हम्म.
तो जेसीबी नाही म्हणतोय.
हम्म.
त्याला ना ट्रक पाहिजे.
हम्म.
मी खेळत होतो ना बटन, त्याला बटन बी पाहिजे. तो निस्ता रडतोय आता.
मग झोपून त्याला असं असं कर दक्ष, असं असं.
झोपव दक्षू त्याला, झोपव. झोपव त्याला, झोप बाळा, बेबी झोपून जा, झोपव त्याला. काय दाखवतोय त्याला तू?
आ बँडेज.
बँडेज.
तुझी बँडेज दाखवतोय.
हा.
ते बेबीला विचार ना, जेवण केलं का विचार बरं.
नाही, त्याने जेवण नाही केलंय.
नाही केलं?
झोप आली त्याला.
झोप आली, जेवण नको त्याला.
झोप, झोपून दे, झोपून दे.
नको का?
नको.
दक्ष,
ठीक आहे, नको.
नाही म्हणतोय तो.
झोपून दे त्याला.
नाही म्हणतोय तो.
झोपो झोपो, असं असं कर.
करून नाही द्यायचं त्याला.
हां, झोपव त्याला, झोपव.
असं असं कर दक्ष, असं असं कर.
त्याच्या डोक्याला हात लावा असं असं डोक्यावर का डोक्यावर.
डोक्यावर डोक्यावर हा झोपव त्याला.
हा, हा, हा.
हे नाक.
नाकाला नाही, हेडला करायचं.
नाक बघा त्याचे.
हम्म.
हे नाहीये त्याचे केस.
हम्म, हम्म.
की त्याला केस आहे का रे बघ बरं.
नाहीये.
नाही आहे का?
हे बी येतो.
बेबी आहे का? मग बेबीला पण केस असताना.
नोज आहे त्याला, नोज.
नोज आहे का?
हा.
टेल आहे का टेल?
टेल आहे का त्याला?
तर हे बघ.
अच्छा, आईज आहे का रे त्याला? आईज बघ बरं.
त्याचे ते बघा.
ही झोपून दे ना, झोपून दे.
झोपवून दे त्याला.
त्याला सिलेंडर खेळायला दिलंय.
हां, हो का?
झोपव ना त्याच्याकडे बघ ना.
झोपव त्याला बेबी झोप.
हात करा असं डोक्याला.
माझ्याकडे बघतोय.
डोक्याला असा हात ना त्याच्या, झोपून दे.
रात्र झाले का मग त्याला झोपवतो.
हो, झालं. हम्म.
हो, झोपव.